नमस्कार, Purandar News चॅनलतर्फे आपलं सर्वांचं स्वागत. नमस्कार, Purandar News चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. जिल्हा परिषद निवडणूक दोन हजार सव्वीस आता मध्यवर्ती कालावधी त्याचा आलेला आहे. पाच फेब्रुवारीला मतदान होत आहे. आपण शिवरी गावात आलेलो आहोत. भारतीय जनता पक्षाचे उमेदवार या शिवरी गावात घर टू घर प्रचार करतायत. आपण महिला कार्यकर्त्यांना समजावून घेऊ काय प्रचाराची परिस्थिती आहे. नाव काय ताई तुमचं?
उषा सूर्यकांत जगताप.
रेश्मा जगताप.
प्राजक्ता अजय रणदिवे.
प्राजक्ता, काय या प- प्रभागात काय परिस्थिती आहे माळशिरस जिल्हा परिषद गटात, माळशिरस बेलसर गटात?
अं, दादा आमच्यासाठी म्हणजे कैलास दादा जग म्हणजे कैलास जगताप आमच्यासाठी महिलांसाठी म्हणजे खूप छान उपक्रम राबवतात आणि अ, म्हणजे ट्रीप ट्रिप काढून देवदर्शन वगैरे, परत दांड्या महोत्सव असू दे किंवा अ, शाळेचे उपक्रम वगैरे असू देत किंवा बचत गटाचे काही कार्यक्रम असू देत, आम्हाला स सपोर्ट करतात गावातले.
कोण दादा?
गावचा विकास करण्यासाठी रोड वगैरे मंजूर होऊन आलेले हे सगळे कामं करतात आणि देवां देवांना ट्रिपा काढतात. दुसरी गोष्ट अजून म्हणजे शाळेत जर आपल्याला मुलांना खाऊ वाटतात किंवा दप्तरे वगैरे काही वाटतात, हे एवढे करतात.
दादांच्या बरोबर इंगळे सर जे आहेत, अजय इंगळे यांना पण माझं असं म्हणणं आहे का एक सुशिक्षित नेतृत्व असल्यामुळं ते आपल्या गावातल्या प्रत्येक गोष्टीमध्ये विकासामध्ये मदत करतील. तसंच त्याबद्दल त्यांना रोडबद्दलच्या माहिती, कॉन्ट्रॅक्ट वगैरे बाहेर न घेता ते स्वतः ते काम करण्याचं करू शकतात. म्हणून असं वाटतं का त्यांना आपण निवडणुकीमध्ये विजयी करता येईल असं मला तरी नक्की वाटतं का त्यांच्यामुळं आपला विकास अत्यंत योग्य पद्धतीने पुढे चालेल.
धन्यवाद.